Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
शहरातील Bank of Maharashtra पुरस्कृत महाराष्ट्र ग्रामीण Bank शाखेमध्ये अज्ञात चोरट्यांनी धाडसी चोरी करण्याचा प्रयत्न केला. गॅस कटरनं तिजोरी फोडण्याचा प्रयत्न झाला, मात्र तिजोरी न फुटल्यानं बँकेतील अंदाजे 25 लाख रुपये चोरी होता होता वाचलेत. गॅस कटरनं तिजोरी फोडण्याच्या धाडसी प्रयत्नामुळे बँकिंग क्षेत्रामध्ये खळबळ उडाली आहे. शहरातील मुख्य बाजारपेठ रोडवर पोलीस ठाण्याच्या हाकेच्या अंतरावर Bank of Maharashtra पुरस्कृत महाराष्ट्र ग्रामीण बँकेची शाखा आहे. शुक्रवारी सायंकाळी बँकेचे कर्मचारी शिल्लक असलेली रक्कम कॅशरूममधील लोखंडी तिजोरीत ठेवून शटरला कुलूप लावून गेले होते. बँकेला शनिवार रविवार सुट्टी होती. सोमवारी सकाळी 9 वाजता शाखेचे कर्मचारी बँकेत आले. त्यावेळी त्यांना बँकेच्या पाठीमागील भिंतीच्या खिडकीची जाळी आणि गज कटरनं कापलेले दिसले. बॅटरी आणि संगणकाच्या वायरी तोडलेल्या होत्या. CCTV camera कपड्यानं झाकलेला दिसला. त्यामुळे बँकेत चोरीचा प्रयत्न झाल्याचं त्यांच्या निदर्शनास आले. महाराष्ट्र ग्रामीण बँकेचे मॅनेजर यांनी घटनेची माहिती पोलिसांना दिली. कॅशरूमच्या शटरचे चॅनल तोडून त्याला लावलेले कुलूप तोडल्याचं दिसून आलं. या प्रकरणी अज्ञात चोरट्यांविरोधात चोरीचा प्रयत्न केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. परंडा पोलीस याचा अधिक तपास करत आहेत.
बंद बंद आहे म्हणून सांगा.
संपादक आशुतोष बनसोडे. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.